नमस्कार सगळ्यांना. टेन्शन आले आहे, पहिलीला विद्यार्थ्याला प्रवेश घ्यायचा आहे, पण RTEनुसार कसं मिळेल? तर या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला बघायला मिळेल, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, RTEनुसार जर पहिलीला प्रवेश घ्यायचा असेल तर याचे काही नियम आहेत आणि याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की शाळा ते घर अंतर, म्हणजे शाळेपासून घराचं अंतर किती आहे याच्यावरती आपल्याला हे ठरलं जातं की ॲडमिशन मिळताना तुम्हाला प्राधान्य कितव्या क्रमांकाला दिलं जाईल. ठीक आहे, त्यामुळे लक्षात घ्या, पहिलं प्राधान्य असणार आहे 1 किलोमीटर अंतर. तुमचं शाळा ते घर याच्यामधलं अंतर जर 1 किलोमीटर असेल तर तुम्हाला प्रथम प्राधान्य आहे. त्यानंतर द्वितीय प्राधान्य असणार आहे, दुसरा तुम्हाला चान्स दिला जाणार आहे पहिलीला प्रवेश घेण्यासाठी. 2 किलोमीटरपर्यंत तुमचं शाळा ते घर जर अंतर असेल तर द्वितीय प्राधान्य. आणि त्यानंतर तिसरं आहे 3 किलोमीटर अंतर, म्हणजे शाळा ते घर हे अंतर जर 3 किलोमीटर असेल तर तृतीय प्राधान्य देऊन तुम्हाला RTEच्या नियमानुसार पहिली ते आठवीपर्यंतचं शिक्षण मोफत मिळणार आहे. त्यामुळं ज्यांचं शाळा आणि घर यांच्यातलं अंतर किंवा तुमच्या आवडीची शाळा जर 1 किलोमीटरच्या आत असेल तर प्राधान्य 1 क्रमांकाला देण्यात येणार आहे. त्यामुळं नक्की शाळा आणि घर हे अंतर बघा. त्यासोबतच फ्रीमध्ये शिक्षण तुम्हाला RTEच्या नियमानुसार देण्यात येणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पहिलीच्या प्रवेशावरती जर तुम्हाला अजून व्हिडिओ पाहिजे असेल, लाँग व्हिडिओ पाहिजे असेल तर कमेंट करा. आपण याच्यावरती सर्व नियम, त्याचसोबत याच्यासाठी कोणती डॉक्युमेंट लागतील हेही आपण तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगूया. धन्यवाद.